आदले दुश्मन कायेल्या शेजाऱ्यान सुण्याचेर फार पेटोवून ती मारपाचो यत्न केलो अशी कागाळ बेलेनिवा वॉलेंटिना व्हिएरा हांनी मडगाव पोलीस स्टेशन नोंद केल्या सध्या सुण्याचेर उपचार सुरू अस मजगती दक्षिण गोय प्राणी कुर्त्या प्रतिबंधक समिती ताड दुबवित नोंद करचो अशी कागाळ नोंद जाल्या बेले नवेले शेजाऱ्यानुच वॉलेतिना व्हियेरा ह्यांच्या सुण्याचेर फार पेटवून त्या जीवेशी मारपाचो यत्न केलो सध्या चार फार लागल्या सुण्याचे वेल्या पशुवजक हॉस्पिटलात उपचार सुरू असतात वॉलेंटिना व्हिएरा आणि मडगाव पोलीस स्टेशनार कागाळ नोंद केल्या शेजाऱ्याकडे असत पण तो सुण्याकडे कसलाच संबंध नाशि सुर नाशिवा तांना घास मारपारू वचूंक नाशिल्लो असे असताना घरा फाटले उक्ते सुवाते सुण्याचे सांज वेळा एरगन फार पेटले तातुतले तीन फार सुण्याच्या पोटाक लागले जाल्यार एक फार तकलेक लागलो अशी माहिती कुटुंबान दिली शेजाऱ्यांचे गुन्याव नोंद करून अटक करपाची मागणी केल्या मजगती ह्या प्रकरणाची माहिती दक्षिण गोव जिल्ह्या प्राणी कुर्ता प्रतिबंधक समितीक समजले उपरा दुबावित आड गुन्याव नोंद करचो अशी कागाळ मडगाव पोलिसे दाखल केल्या अशोच माहिती दिवपी बातम्य ऐकुप भांगरभूचं फेसबुक ट्विटर आणि इंस्टाग्राम फॉलो करपाक विसरू नका ताज्य वाचपा खातीर भेट दियत भांगरभू वेबसायटी डब्ल्यू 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 डॉट भांगरभू डॉट कॉम तसेच भांगरभूच्या युट्यूब चॅनलाक सबस्क्राईब करा